आपण हे ना ओले बोंबील घेतलेत बघा, त्याला असे कट मारून, एकदम फ्रेश बोंबील आहेत हे, तर त्याला आपण असं कट मारून घेतलं. पहिल्यांदा मी ना ह्याला मॅरिनेट करते, तुम्हाला मॅरिनेट करून दाखवते की मी ह्याला काय काय यूज करणार आहे मॅरिनेटसाठी. ओके, आता इथं आपलं झालंय मस्तपैकी लावून ह्याला. आता ह्याला थोडासा हलका डस्ट करते मी, ह्या बघा असा. आता याच्यात एक एक करून आपण सोडतो, ठीक आहे. तेल थोडंसं. गाईज, कशात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार आहात. तर तुम्ही तर आता मच्छीचे ब्लॉग बघितले, खूप झाली आपली मच्छी मच्छी. तर ह्यांना बोलली की मला जायचे 2 दिवसासाठी माझ्या घरी. तर पण एक आहे, तुम्हाला मी माझ्या घरी गेली तरी पण तुम्हाला माझ्या घरी पण तुम्हाला असे मस्त मस्त रेसिपीचे ब्लॉग तर येणारच आहेत. तर तुम्ही कुठंच जाऊ नका, आपल्या चॅनलवर तुम्ही कंटिन्यू राहा. असं नका बोलू की रियांशी गेली, हा कसं बोलतो रियांशी गेली म्हणजे काहीच करत नाही.
हो ना, माझी पोरीला घेऊन चालली.
हा, माझ्या पोरीला घेऊन चालली. चल इथून. माझ्या पोरीला म्हणजे माझी पोरगी नाही आहे का? याचं येऊन जाऊन तेच आहे की माझ्या पोरीला घेऊन चालली, माझ्या पोरीला घेऊन चालली. तर चला गाईज, आता मी चाललेली आहे. आता नेरूळ स्टेशनला आले मी आणि ह्याला बोलले थोडंसं पोरीला घे उचलून, कारण की आता आम्ही चाललोय म्हणून थोडंसं काम आहे आपलं, त्यासाठी आपण चाललोय. आणि कसं आहे ना, महिन्यामधून दोनदा आपल्या घरी जायला पाहिजे. मी तसं प्रत्येक पोरीला सांगेन, जा. का आपण नाही आपल्या आईवडिलांना सोडून आलोय ना, जायचं, समजलं ना?
जा. बरं जा ना मग.
नवरा किती नाही बोलला तरी जायचं, कारण आपली पण एक कनेक्टिव्हिटी असते. चलो, तिला ना इथं आली ना तर तो गेला तिकीट काढायला. तर हिला इथं आल्यानंतर ना हे दुकान दिसतं का दुकान, तर तिला ना काय ना काय पाहिजे असं, काय ना काय म्हणजे तिला पाहिजे असं आपलं काय ते जेंट्स नाही तर मग शॉर्ट्स. मग तिला आता इथे शॉर्ट्स घेतले ते बघा, त्याच्या व्यतिरिक्त तिला अजून काय घेणार नाही. बस झालं 10 रुपयाचं, जास्त तिला मी चॉकलेट देत नाही ना. चल बाबू, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. चला आता विक्रांत घेतोय तिकीट काढतोय, मग आता आम्ही चाललोय आमच्या लोकेशनला, म्हणजे माझ्या घरी चालले. प्रत्येक मुलीला घरी जाताना खूप खूप भारी वाटतं. मला तर एवढी मजा येते ना, मला जाम भारी वाटतं. असं वाटतं की आपले आई वडील आपल्या साईड लावून राहिले तरी पण चालते. तर चला आपण जाऊया, हा तिकीट करतोय. चलो चला बाबू जाऊया ना. चलो, खरोखर मिस, खरोखर
ठीक आहे, जा घरी. जा आता, चालली, विसरशील मला तू.
नाही विसरत मी. बाय.
चला काय, Riyanshi गेले, आता मी पण चाललो.
तुम्ही लोक बघा आल्या आल्या किती पसारा केला. हे बघा इथं रिथवी झोपणार होती, पण आल्या आल्या बघा किती हिला परी भेटली, हा भेटला. ए बाबू इथं बघ, ए काय करते तू? ही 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 कर, ही ही ही. काय झालं?
होतो ना बापने, तरी तुम्ही मला ना मला हे व्हिडिओ पाठवलेली.
हा. हा, तर सगळ्या आता मी घरी आले माझ्या आणि मस्त वाटते घरी आल्यावरती पण. तर आले तर बाहेर ना खूप जास्त पाऊस पडत होता. हा मला घ्यायला आला होता बाहेर. हे लोक असताना ना घरातली मोठी माणसं येत नाही, कारण त्यांना माहिती आहे लोक मला बरोबर आणतात, तर रस्त्यावरच रिक्षा उभी राहते ना म्हणून. मग आली, त्याच्यानंतर खूप पाऊस जास्त बाहेर, तर विक्रमला फोन करून सांगते मी पोचली म्हणून. आणि मग आता हे लोक मस्ती करतील ना बाबू, करा मस्ती करा जा. त्यात काय माहिती का, ही पेटी आहे, पेटी वाजवायची, हार्मोनियम.
अशी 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 पाठी.
हा, ऋतिक बघा किती खुश आहे, आले आलेच मस्ती करायला लागली.
बाबांची.
काय झाली, काय झाली? हा, खेळा खेळा, मी हाय हा, बाहेर बसले मी. चल. ती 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 ती.
जायचं का? जायचं? या तू बघ.
आता मस्त पाऊस पडतोय आणि इथं आम्ही चहा घेतले प्यायला. नाही ना खायत ना, एवढे कप घेतलेत, सगळे लाईनीत बसलेत. परी चला खाऊया चाय आणि खारी. चला ही बघा इथं खारी घेतली रित्वीने खायला. आता आम्ही इथं मस्त चाय पिऊन घेतो आणि त्याच्यानंतरला आम्ही जाणार आहे थोडंसं बाहेर. बाहेर जाणार ना? कुठं जायचं? ठीक आहे. तशी 5 वाजलेत आमच्या इथं. संध्याकाळी आम्हाला राऊंड मारायला खूप मजा येते. मग आम्ही जाणार आहे फिरायला आणि मग घरी येऊन तुम्हाला एक अशी भारी रेसिपी पण दाखवणार. चलो. खाऊन घे. नाही तर आमचं ना खारी कोणाला आवडतच नाही. ए, चुप बस ग मम्मी. आम्हाला खारी कोणाला आवडत नाही. तर इथं ना आमचं दिवाळीचा फराळ अजून कसंच आहे बघा. चकल्या, चकली घेतल्या खायला रित्वीने पण. आता मी इथं ह्या शंकरपाळ्या आहेत आमच्या, चकल्या पण आहेत. इथं आता फराळ संपवून टाकूया आपण खाऊन. कोणी खाल्लंच नाही तसंच आहे.
खायला काय नाही, मला जेवायचं नाही.
मला चकली खूप आवडते. हा परी,
खाला दुपारी.
आम्ही आता खाऊन घेतो.
खा.
ऋत्वी बघा, ऋत्वीची गाई बघा.
मी तर आज काय नेलं माहिती आहे नाश्त्याला? दोन चकल्या नेल्या, एवढ्या शंकरपाळ्या नेल्या. आज वडापेटा कोण नाही खाल्ला. काहीच खाल्लं नाही पप्पाने.
आता आपण बाहेरनं जाऊन वगैरे आलो तर तुम्हाला तर माहिती आहे आपली रेसिपी नेहमी असते. तर तुम्हाला मी आत्ता पण माझ्या मम्मीकडे जरी आली तरी पण मी तुम्हाला रेसिपी तर दाखवणार की आपण आज काय बनवतोय. तर बिलकुल तुम्ही ब्लॉग स्किप करू नका. तुम्हाला मी आज बनवून दाखवणार मस्त असे आमच्या घरातल्या स्टाईलचे असे कुरकुरीत ओले बोंबील, तर तुम्हाला खूप आवडतील. आणि माझा कॅमेरा मारणार आहे आज हा छोटू. तर चला, हा बघा आमच्या इथला व्ह्यू. तर आता आपण बनवायला घेऊया मस्त कुरकुरीत असे ओले बोंबील. चलो तुम्हाला मी साहित्य दाखवून देते. आपण हे ना ओले बोंबील घेतलेत बघा, त्याला असे कट मारून, एकदम फ्रेश बोंबील आहेत हे. तर त्याला आपण असं कट मारून घेतलं. पहिल्यांदा मी ना ह्याला मॅरिनेट करते. तुम्हाला मॅरिनेट करून दाखवते की मी ह्याला काय काय यूज करणार आहे मॅरिनेटसाठी. ओके, मी मी जे पण करते ना त्याच्यावरती, ठीक आहे. तर आता गाईज हे बोंबील आहेत ना, मी घेते याच्यात पहिल्यांदा काढून घेते, याला आपल्याला मॅरिनेट करायचे म्हणून. तर मी बोंबील असे काढते, मस्त असे कट मारलेत, कारण याच्याने बोंबील आहेत ना मस्त होतात फ्राय. आणि तवा मी आधीच तापायला ठेवला इथे, तर तुम्हाला मी दाखवते याच्यामध्ये मी काय काय ॲड करणार आहे, ठीक आहे. तर आपले असे बोंबील काढून घ्यायचे, तर साईडला मी हा पोळपाट ठेवून देते, मला याचा काही यूज नाही आहे. ओके, तर हे ओले बोंबील घेतले, तर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद टाकायची, त्याच्यानंतरला मी टाकते धणे पावडर, त्याच्यानंतरला टाकते मी असा याच्यामध्ये हा गरम मसाला टाकायचा, ऑप्शनल टाकायचा टाका तर नका टाकू. हे जरा शांतता ठेवा रे मामांनो. त्यानंतरला आपण टाकतो याच्यामध्ये हा आपला स्पेशल घरातला मसाला, आगरी मसाला ना. बस जरा, हा बोलते बस जरा, बोलते जास्त टाकू नको ना. आणि आता भांडी आमचं पाणी गेलं म्हणून राहिले, ते भांडी आम्ही नंतर घासणार आहे. ओके, लाल मसाला टाकून झाला. आता इथेच ना साईडला मी तुम्हाला ना याचं मॅरिनेशन तर दाखवेन, सोबत मी तुम्हाला दाखवते की कुरकुरीत कसे होतील बोंबील. तर त्यासाठी इथे घेतला रवा. ए आवाज कमी करा रे, सगळे आले कसा आवाज होतो. तांदळाचा पीठ घेतला याच्यामध्ये आणि थोडा याच्यात टाकतोय आपण मसाला, फक्त मसाला याच्यात टाकायचा आहे, बस झालं. आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि तुम्हाला मॅरिनेशन करून दाखवते. ओके, तर काय ना आता मी ना इथे रवा वगैरे तांदळाचं पीठ आणि लाल मसाला थोडा मिक्स, सगळं मिक्स करून ठेवलं सुकं. आणि ना व्हॉइस येईल आज, कारण की सगळे हॅट खेळतात रित्वीसोबत, त्याच्यामुळे त्यांना ती खुशी झाली, तर त्यांचा व्हॉइस येणारच आहे. तो व्हॉइस थोडासा इग्नोर करा, मी माईक नाही आणलाय. त्यानंतर आपण इथे आता मॅरिनेट करतोय, याच्यामध्ये मीठ मसाला सगळं टाकलंय. आता मी याच्यामध्ये ना लिंबू पिळते, लिंबूने खूप जास्त चांगले टेस्ट येईल. तर आता याला आपण मिक्स करतोय, तेल थोडं टाकलंय बघा. आता मी मिक्स कसं करते बघा, किती छान करते. याच्यामध्ये काहीच ॲड नाही करत आहे. हवा तर थोडंसं ना आपण असं वाटते पाण्याची गरज आहे ना, तर थोडं हलका पाणी टाकायचं, नाही तर मग लिंबूच पूर्ण जास्त पिळून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी जवळ कसं मॅरिनेट होतं. ओके, मस्त करायचं मॅरिनेट. मॅरिनेट करून ठेवूया 5 मिनिटं तेल तापेपर्यंत, मग तुम्हाला दाखवते मी कशी फ्राय करते. ओके, इथे ना मस्त मी आता ह्याला मॅरिनेट केलं. आता ह्याच्यामध्ये ह्याला आपण कोट करून मस्त फ्राय करू. तोपर्यंत मी कढीपत्ता काढून ठेवला होता, त्याच्यात टाकून देते. हा, तर आपण हे घेऊया मस्त बोंबील असं ह्याच्यात टाकायचं, त्याला असं मस्त लोळवायचं आहे, है ना बाबू? कसं लोळवायचं त्याला?
रवा टाका त्याच्यात.
रवा तांदळाचा पीठ मी एक नंबर बनतो. आता मी काय करते, 3 असे करून घेते. मी तो तवा आहे ना दुसरा ठेवला मी, नॉनस्टिकचा नाही आहे हा, हा थोडासा अलग टाईपचा तवा आहे, पण मस्त आहे. आमच्या घरामध्ये ना आज लय व्हॉइस ऋत्विक खेळते ना त्याच्या भावांसोबत. हे बघा मस्त घ्यायचे करून असे बघा मसाला कसा लागला, मॅरिनेशन बघा 5 मिनिटाचं मॅरिनेशन आहे पण मस्त आहे. कोणतरी आलं
कोण आलं? कोण?
आता इथं आपलं झालंय मस्तपैकी लावून ह्याला. आता याला थोडासा हलका डस्ट करते मी. ह्या बघा असा. आता याच्यात एक एक करून आपण सोडतो. ठीक आहे. तेल थोडंसं मीडियम करायचं आहे. हे बघा, ठीक आहे. असे जेवढे बसतील ना तव्यात तेवढे टाकायचे आपण. असे मी आता इथे अजून एक दोन टाकून घेते. ओके. आणि ह्याला मस्त 5 ते 7 मिनिटं होऊन द्यायचे एक साईडला, मग दुसरी साईड करायचे. मग तुम्हाला दाखवते कसे कुरकुरीत बनतात ते. दिले पण कुणी आणले? पप्पा घेऊन आला.
हा.
हे बघा, इथून आम्हाला मस्त आले पापलेट. पापलेटची साईज जरा छोटी भेटली ना बाबू आज.
हा.
आणि याच्यात काय दिल्यात? गावठी मिरच्या दिल्यात. तर त्या कशा बनवायच्यात माहित नाही, त्या सुक्या बनवायला दिल्यात ना. आणि हे दिलेत पापलेट बाबूसाठी.
नाही, सगळ्यांसाठी.
बाबू तर खात नाही. सगळ्यांसाठी, पण लय छोटे भेटले. ठीक आहे, आपण त्याच्यामध्ये पण एन्जॉय करू. मस्त केलेत. चला, आपले बोंबील तर इथे होत्यात मस्तपैकी. मस्त बोंबील. बाहेर थोडासा पाऊस पडतोय. हे बघा, आमच्या इथलं बाहेरचा पाटचा वातावरण. काय झालं? ठीक आहे, मारते रितवी सर्वांना.
अरे बाबा बाबा, तुमची पोरगी आहे ना? तिथे 50 रुपये तिकीट आहे एकाचे. चला चला चला.
ए, दादा
मोठं तिकीट, मोठं तिकीट, चला.
मोठ्या दादाच्या पाठीवर बस.
ए, उठा आम्ही.
तर बोंबील आपले फ्राय झालेत, तुम्हाला मी दाखवते. तिथं आता आपले मस्त असे कुरकुरीत असे बोंबील रेडी झालेत. मस्त असे भारी दिसतात एकदम बोंबील. तर असं कधी आम्ही खातोय आणि मस्त झालेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्याची पण एक रेसिपी भारी येणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवरती. चलो बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नको, काटा बिटा लागल.
नाही खाल्लेला आहे गाई.
आता मस्त आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही, ए पडशील का पडशील. तर आता आम्ही चाललो झोपायला. आता झाले झोपायची वेळ. तर आता आम्ही मस्त झोपतो सर्वजण. आता जेवण झालं आणि सगळीजण इथं येतात मी आल्याच्या नंतरला, कारण सर्वांना जास्त. चलो गाईज, आता आम्ही झोपतो.
लाईट लावली.
Bye bye
Good night. उद्या भेटू.
bye.
Good night.